हे बघा इथं हे काटा पाक असा वर आला. हे बघा, काय आहे या?
बोटात घुसन.
तर आम्हाला चांगला जोरदार फटका बसला. आमचं पाच ते सहा किलोमीटर रनिंग वाढलं. भावांना एकदम खतरनाक मध्ये खतरनाक पाऊस चालू आहे सध्या. मित्रांनो स्वागत आहे तुमचं आणखीन एका माझ्या व्हिडिओमध्ये. मी काही म्हणून स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या मी करत आहे महाराष्ट्र टेंभुर्णी ते नेपाळ काठमांडू पशुपतीनाथ सायकल यात्रा. आता सध्या मी एम पीमध्ये आहे. बघू शकतो मी आम्ही रात्रीच्याला असं या घरावर झोपलो होतो, असं परमिशन काढली होती. हॉटेल आहे आणि या पूर्ण रोडवरती एवढे एकच हॉटेल आहे. ही कुंड आलो तो रात्री खाली सायकल येते आपल्या उभा आणि असं थांबलो होतो बघा. आणि अशी ती रेल्वेचा रेल्वेचा रोड आहे तिथनं तिथून रेल्वे जाते. आता हे सगळं काढू इथनं. तर रात्रीच्याला बघू शकता सायकल असे लॉक करून ठेवले ते मी दोन्ही. दाताला म्हणलं त्याला लॉक करून ठेवा. दाताला म्हणलं सायकल चोरूनच न्यायची असेल तर माणूस कशा पण चोरून नेऊ शकतो. दाबून बघितलं तर ही पूर्णपणे गेलं. ही बघा पूर्ण गेलंय, पूर्ण बसलं जायलाच. ह्याला गुळमुबे आलंय, फुटा झाले टायरी. त्या दिवशी पण पाठीमागं असं झालं, दूध संपलं होतं, आता पण दूध संपलं या. तर आता चहा पितो इथं काळा असा आणि निघतो पुढं पुढच्या प्रवासामध्ये. सकाळ बघू शकता हे बी टायर पंक्चर झालंय आता.
भावांनो, जे काल झालं ते आज पण झालं.
सकाळ सकाळ पंक्चर झालंय सकाळ सकाळ. माझंही पंक्चर झालंय सकाळ सकाळ आणि ह्यांचं बी सकाळ सकाळ पंक्चर झालंय. दोन्ही बी सायकलीची टायर सकाळ सकाळ पंक्चर झाले, ते माहित नाही काय साडेसात लागले सकाळ. आणि सकाळ सकाळचा हा पहिला ब्रिज आपण ओढून खाल्ल्या दिवशी निघालेलो आहे आणि मस्त मध्ये नजारा आहे. तुम्हाला मी नजारा दाखवतो. एक एक नंबर, एक नंबर. इतकं खतरनाक मध्ये पंक्चर झाले ना, हवा कशीच राही ना या. आता पा एक किलोमीटर चालू झाला आहे. मी आता एक किलोमीटर पुढे येऊन थांबलो होतो. म्हणलं चांगली जागा बघावं, कारण इथं पाठीमाग ब्रिज येतो का, गाडी आली तिकडून, आपल्या दादा तिकडून आलेत आणि ब्रिज असल्यामुळे आपल्याला थांबायला आलं नाही, कारण की जागा कमी असते. मग त्यामुळे म्हणलं आपण साईड पट्ट्या कुठे थांबू. तर आता आम्ही तिकडे जाणार नाही सावलीमध्ये आणि तिकडे जाऊन आम्ही पंक्चर काढणार आहे. <laughs> बघू शकता दत्ताभाऊ कोशिश करते पण नाकामयाबी हासिलमध्ये येते आमच्या.
नाही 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 टायर तर खोलणारच ना भाई. तर भावांनो बघू शकता कुठे
हे बघा इथं काटा पाक असा वर आला. हे बघा काय आहे या?
बोटात घुसन. अरे काटाच आहे.
असला कसला काटा आहे? अरे खरं काढा वरून टाकला त्याला.
एक मिनिट.
बघा काटा कसला मोठा आहे, इतका मोठा काटा पाक घुसून पाक एक इंच वर काटा आलाय सायकलीत. बघा या पंक्चर झालंय खतरनाक मध्ये. तर हे बघा इथं हे दुसरी पंक्चर आहे आता. हे तर अजून एक पंक्चर, आता हे एक पंक्चर काढायची अजून. एक आली या, एक ही एक आली आता इतक्यात, आणि तवर ही दुसरी. तर दोन पंक्चर आहे अजून, अजून एक दोन कुठेतरी आहे त्या. बघू आता आधी ही काढू आता.
तर किती पंक्चर आहे
भावा? हे तिसरं तिसरं एक मी काढलं, एक तुम्ही काढलं आणि तिसरं आता.
हे तिसरे पंक्चर आहे बघा आता. हे इथं तिसरी पंक्चर एक कडं, दोन कुठे गेले? ही एक, हे दोन, एक दोन आणि तीन. लाईननं तीन पंक्चर आहे त्यांना. अजून एखादी पंक्चर आहे अजून कुठंतरी काढू. तर इथं आपल्या भाऊच्या सायकलची टायरची पंक्चर काढून झालेली सध्याला. तीन पंक्चर काढल्यानंतर ना टायरनं समाधानी मानले आणि सध्याला आम्हाला पुढे जाऊन दिलं, धन्यवाद. आणि सध्याला आता पुढे टपरीची मस्त गडगडी चहा पिऊया, दोन ते तीन चहा पिऊया, तिथून पुढे जाऊया, नाश्ता करूया, तिथून पुढे जाऊया, आंघोळ करूया, दुपारच्याला जेवण करूया, दोन वाजता थांबूया आणि पाच वाजता थांबूया, झोपूया, एडिटिंग करूया आणि असा आमचा दिवस जातो. चला आलेलो, पंक्चर काढून झाली, टायरात थोडी हवा कमी, काय अडचण नाही, पण भरू कुठेतरी परत नंतर ना. पण आधी चहा नाश्त्याची बंदोबस्त सोय करून घेऊ, बघू कुठं काय भेटतंय ते. विचारलं पण ही काय म्हणली, इथं दोन ते तीन किलोमीटरवरती तुम्हाला समोसे मिळते खायला, इथं नाही भेटत, इथं नुसतं चहा आणि बिस्किट. तर नाही ना म्हणलं आम्ही पुढे जाऊन खातो म्हणलं. पण इकडली माणसं काय खोटं बोलत नाही ती. आपल्या इकडे कसं आहे, एका दुकानदाराला विचारलं नाही पुढं हॉटेल किती लांब आहे, हॉटेल नाही म्हणा पुढं हवा इथं सारा. इकडं तसं नाही, आगे जाओ आगे मिल जाएगा अशी म्हणते डायरेक्ट. अरे भैया नाश्ते के लिए क्या है? कोई बात नहीं, फिर एक चाय दे दो. चाय हो?
वही तो बात है ना, अभी आया ही नहीं, दूध वाला नहीं है।
अरे यार
नहीं आपको तो बना देता था, सब कुछ बना लेता था।
चलो फिर.
हाँ, थोड़ा मशीन पानी निकालना था कुआं का, धान में लगाना तो उसमें लगा था।
अच्छा जी, चलो ठीक, कोई बात नहीं. भूक लागलेली आहे पण काय हॉटेलच मिळेना जेवायला, नुसतं चालतोय रस्त्यानं. असं वाटतं लडाखमध्ये फिरायला लागलो आता. लडाखमध्ये तुला अशी लांब लांबपर्यंत हॉटेल नाही ते. इकडे उगं बारके बारके नॉर्मलशी छोटीशी दुकान आहे ते, जिथं कुरकुऱ्याचं पुढं बर्फी मिळते तिथं कुठंतरी थोडंफार. इथं किती लांब हॉटेल आहे ते. भैया जी यहाँ से होटल आगे वाला कितना किलोमीटर होगा?
सोहावल मिलेगा ढाबा।
यहाँ से कितना किलोमीटर होगा?
यहाँ से कम से कम ना हो यहाँ से ज़्यादा हो।
पाँच सात किलोमीटर. ये सीधा रोड चित्रकूट में जाता है ना?
ये।
चित्रकूट से
हाँ, सोहावल जाएगा, सोहावल से फिर चित्रकूट रोड पे हाईवे मिलेगी बाईपास।
रास्ते में अभी तक चाय पानी करने के लिए होटल नहीं मिला, इसलिए पूछ रहे थे होटल किधर होगा आगे?
हाँ, वहीं पास मिल जाएगा जहाँ सोहावल बता रहे हैं आप।
ये सीधा रोड से.
हाँ, सोहावल कैसे आप पकड़ेंगे हाईवे, उसे इसी हाथ में है होटल, आपकी व्यवस्था भी है।
चलो ठीक है. इस हॉटेल लय पंचायत आहे, हॉटेलच मिळत नाही तिकडे लवकर. भैया जी नाश्ते के लिए क्या होगा? नाश्ते के लिए, लंच के लिए कुछ होगा?
नाश्ता के लिए कुछ होगा? आगे कहीं पे होटल है खाने के लिए? यहाँ से कितना दूर होगा? हाँ, चार किलोमीटर.
चार किलोमीटर. भाई वो चार चाय भी
चाय है आपके पास? चाय दीजिए तो. आपलं चहा पितो आणि इथनं पुढून निघतो. चहा पिऊ आधी. रोड लागला या, अर्धा झाला याच रोडनं चालतो या. आणि अजून हॉटेल नाही लागलेलं, मला नाश्ता करावा. इथं नुसता चहा पिलो या. रोड तर असला की काय बोलायचं नाही या रस्त्याला. इथं बसलो होतो, अवतार एकदम खतरनाकमध्ये बिघडलाय, पूर्ण दुर्बळ होता रस्त्यावरती थांबलो होतो आता. आणि माझ्या डोक्यात जरा थोडी चिडचिड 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 व्हायला लागलेली छोट्या छोट्या गोष्टीवरनं. थोडे वेळ बसलो, आता एक लिटर पाणी पिलो या, निघायचं. आता पडल्या साईडनं थोडा रोड चुकला, तीन ते चार किलोमीटरचा फटका बसला या. आता इथून जायचं आहे, तो जो हायवे ना इथून सरळ जायचं आणि तिथून राईट घेऊन पडेलला खाल्लं जायचं आणि मेन रोड पडेल लागतो त्या रोडला निघायचं या. असं झालं, त्यामुळे थोडी चिडचिड व्हायला लागली या. चाललोय तरी पण, चला निघू. भाई वाह वाह भाई वाह, ओ भाई ओ भाई ओ भाई ओ भाई ओ भाई ओ ओय ओय भाई, कसं काय. तर आम्हाला चांगला जोरदार फटका बसला. आमचा पाच ते सहा किलोमीटर रनिंग लय विषय झाला की आम्ही सतना गावाच्या बाहेर आलो. असंच हा रोड दिसतो ना, हा रोड आहे ना, ह्या गावात आम्हाला असं यायचं होतं, पण मी पाय बाहेर नाही फिरून आलो, पूर्ण ह्या रोडनं आलो. असं असं इथून असं निघालो. इतका शहाणा माणूस आहे मी. <laughs> चला आता निघू पुढं, लय उशीर झाला. आणि हे बघा, आणि ते खड्डा घेऊन परत यावरती काहीतरी हातरण्यात असं येणार आहे. या बघा, ही बघून घ्या हालत माझ्या हाताची, ही माझी कापड, ही माझं पाय. आणि इतका फपोडा होता रस्त्यानं, इतका खतरनाक, कॅमेरा माझ्या सगळ्या धुरळा बसलाय. तुला समोसा खायला थांबलो इथं बघा. एम पीमध्ये फक्त समोसाच जातं फेमस आहे खायच्या बाबतीत म्हणलं तर. नाश्ता करू तर माहित नाही पुढे हॉटेल आहे का नाही ते. इथं नाश्ता करू आणि इथून आता सरळ निघू पुढं चित्रकूटकडे. चला पावड्यांनो, आज पाऊस यायची जास्त शक्यता या. मगाशी खतरनाक मध्ये गरम होत होतं, पण आता त्याला गार हवा सुटली या आणि आबाळ खतरनाक आलंय, त्यामुळं पाऊस हा कधी येऊ शकतो आणि मला हा भिजवून जाऊ शकतो. त्यामुळे चला, हा पुढला टकला माणूस चाललेला आहे अशा प्रकारे हेंड काढून. चला भावना तयारी चालू आहे बाबा झाकायची सगळी. तेव्हा तेव्हा पाऊस बघितला का, तेव्हा पाऊस आलाय खतरनाक मध्ये पाऊस आला या. आणि हे काय आता टोलला काय आम्ही थांबलो या. आता पाऊस आला की सगळे भिजून जाईल, त्यामुळे पॅकिंग ठेवतोय, माझी स्लिपिंग बॅग फुट ठेवतोय. ह्या सामानाला काय होत नाही, माझ्या ही सामान भिजू त्याला काय होत नाही, माझ्यापाशी झाकायला काय नाही. तर चला हे जे हे करून घेऊ आधी. वाव, बघू शकता भावांनो, एकदम पाऊस एकदम चिल मध्ये. येस, हो हो भावांना, एकदम खतरनाक मध्ये खतरनाक पाऊस चालू आहे सध्या. एकदम भारी वाटतंय.
ते बघा भावांनो, पत्र्यावरून पाणी बघा किती वाहतंय त्या. आणि असं निघालेलो एकदम रापचिक, एकदम खतरनाक मध्ये चिल पाऊस चालू या. वा. तर आता हे थोडासा नॉर्मल पाऊस कमी आलाय, नॉर्मल थोडासा. आणि इतकं भारी वाटतंय का नाही मित्रांनो, खरंच लय भारी वाटतंय. मी ती शब्दात सांगू शकत नाही, माझं सुख शब्दात सांगू शकत नाही मी ती, कारण इतकं भारी वाटतंय मला. कनेक्ट आहे मी एकदम, आणि ते मला सहन करायला खूप जास्त भारी वाटतं. आपदा झालेली म्हणा, काय झालेली म्हणा, मला लय भारी वाटतं. आणि सिटीपेक्षा जास्त मला अशा मोकळ्या वातावरणात राहायला लय भारी वाटतं जास्त. बघू शकता तुम्ही कसं आहे ते नजारा एकदम. अगं बाया, पण एक आहे इकडं आपली लाल परी दिसणार नाही तुम्हाला, महाराष्ट्रात लाल परी चालते, बाहेर नाही चालत. लय भारी वाटतंय बघायला. हे बघा रिमझिम पारा पाऊस, आ रिमझिम वारा, अरे रिमझिम पाऊस, परत वारा, अजून रस्त्यानं पाणी वाहतंय. बघू शकता आपण, आपण नाही रे बघू शकतोस रे, बघ रे, बघणार रे पोट्या. तर आता मस्त मध्ये आलो, थोडं पुढं पाऊस उघडलाय आणि त्याला म्हणलं चहा घ्यावा, मस्त मध्ये चहा घेतोय. वा एक नंबर. ते बघा आता पाऊस उघडलाय, पाऊस उघडलेला आहे, पुढच्या दिशेने चाललोय. आणि ही बघा अशी शेती ही मस्त मध्ये बघत बघत एन्जॉय करत तुम्हाला दाखवत बघू शकता तुम्ही, तुम्ही तुम्ही बघू शकता, मी दाखवू शकतो. चला इथं मंदिर आहे, नाही तर भजन चाललंय बघा, हे बघा भजन चालू आहे अशा ठिकाणी आणि चाललोय. आता खतरनाक पाऊस आला म्हणलंय ना, माझ्या चाकाची पाठीमागची बेरिंग कट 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 वाजायला लागली. मग बेरिंग फुटायच्या आधी तिला लुब्रिकेट केलं बरं, त्यामुळे मी हे स्प्रे घेतलेलं, कारण की पाठीमागच्या राईडला मला भरपूर खूप काही शिकायला मिळलं की बाबा चेन पॉकेट कशामुळे जातं, कशामुळे होतो, चेनची चेनला किती वेळा ऑइलिंग करायला लागतं किती दिवसामध्ये, तर ह्या गोष्टी बऱ्याच मी काय शिकलो. त्यामुळं सध्याला अनुभव आला आणि त्या अनुभवाच्या दरम्यान मी हे घेतलं आणि आता सगळं लुब्रिकेट करतो या. चला काय झालं?
विषय काय झाला माहितीये का?
हा
हे इथनं निघालं हे.
काय कुठलं चल ना, काय होत हे हे तर आतपर्यंत ये थोडं दिवस झालं, ह्याला आवडायला लागतंय. चला पुढे गॅरेज बघू. चला काय नाही टेन्शन घेऊ लय कमी प्रॉब्लेम होय नाही तर. <laughs> चला.
मी चांगला झोपलो होतो, एक अर्धा तासाला झोपलो होतो मी चांगला. एका सेकंदामध्ये माझी झोप उडवली आमच्या बकड्यानं. पूर्ण नट तुटले ती बघा, ही बाय बघा. तर आपण ह्याला आता काहीतरी करू. ह्याच्यावर आता आपल्यापाशी पर्याय आहे बरं का. नाही नाही आता हाय पर्याय, आपण करू ह्याच्यावर काहीतरी. जरा पाठीमागचं लखनौमध्ये गेलो का नाही, तीन दिवसांना सगळं काम करणार आहे. माझ्या पण सायकलचं काम करून घ्यायचं आहे. पण सध्याला काही सिच्युएशन अशी नाही की नट बरीच पडल्या, नट निघून पडले ते. इकडे आलो होतो आतमध्ये आम्ही सध्याला क- थोडा आराम करण्यासाठी. आराम करून आता नंतर ना परत माघारी चाललोय. अजून आराम केला एक तासभर मस्त मध्ये आणि चाललोय आता. पण माझं फुल टायर पंक्चर असल्यामुळं ना जरा थोडा राडा झाला नॉर्मलचा, काय अडचण नाही. अरे चला, सायकल आपली का नाही कुठनं पण चालते, कुठनं पण कशी पण असू द्या, लईच भारी सायकल आहे आपली, मानंद आहे. थोडा चहा घेतोय आता. थोडा इथून पुढं आलो, मग अशी जिथून झोपलो होतो ना तिथनं पुढं आलो एक तीन चार किलोमीटर. आणि सध्याला चहा गरम गरम.
नाही, बिस्किट आहे का?
इकडे हॉटेल पण अशी येते, अशी हॉटेल आहे बारकी बारकी. इकडं असा रोड आहे. चला, हे जंगल आहे ना, ह्या जंगलात साप, आपलं ह्या जंगलामध्ये टायगर म्हणजे वाघ ह्या जंगलामध्ये असतात. पाठीमाग बोर्ड लावला होता, वाघांपासून जपून सावधान राहा. तर ह्या पूर्ण जंगलामध्ये साप, प्राणी, जीवजंतू सगळं आहेत ह्या जंगलामध्ये. तर मला हे लवकर क्रॉस लागले करायला. एक रकम. तर आम्ही आज जेवण करतो या. अं, पाच वाजले त्या, भुका लागली त्या भयंकरमध्ये.
कांदा बिंदा तो भाई सुन ना, कांदा लाल
प्याज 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 देतो
प्याज, हाँ
चला.
इसको मराठी में कांदा बोलते हाँ, इसको प्याज लेके आना.
हां, तर आता जेवण करून सध्या पुढं निघालेलो या. आता थांबायला मुक्कामाला जागा बघायची आपल्या कुठंतरी. चला पण निघूया. टायरांमध्ये हवा बिलकुल कमी, सगळीच फुल टायर बसलं सगळं माझं. सकाळी त्या सायकलची आणि आता ह्या सायकलची. आज काय फुल टायर वाजता काय नुसता.
त्याल्या भागात पोरांना बोलणं बिळणं कसं नाही ते, काय बोलावं कुठल्या माणसाला काय नाही. आणि मोठी माणसं बारक्या लेकरांना शिवाशिवाय बोलत नाही इकडं. इकडला भाग लय गादाळा एम पीमधला खरंच. आता सध्या मी चित्रकूटच्या थोडं पाठीमागं या प- पस्तीस किलोमीटर. बेकार कंडिशन आहे इकडले. आम्ही थांबायला जागा हुडकतो या. आणि जर का कुठला जरी सायकलिस्ट मध्य प्रदेशमध्ये आपलं अं, मध्य प्रदेशमध्ये आला यू पीमध्ये ना, तर कधी अं, इकडल्या धाब्यावरती म्हणा ह्याच्यावरती तर काही थांबू नका, कारण इकडला जो असतो ना धाबं लोकल असते, त्यामुळं तुम्हाला सिक्युरिटी नसते. पण पेट्रोल पंपावर तुम्ही थांबू शकता. तर इथून माझ्यापासून दोन किलोमीटर ते पेट्रोल पंप आहे या. तर मी तिथं परमिशन घ्यायला चाललो आहे त्या पेट्रोल पंपावरती. तर चला जाऊ तिथं बघू आता परमिशन मिळेल तर ठीक. आपल्याला तीन पेट्रोल पंप आहे असं मला कळालेलं आहे. मी पा पाठीमागे इन्फॉर्मेशन काढली की पेट्रोल पंप किती लांब आहे, तर अडीच किलोमीटर आहे म्हणले. सर घाट वाट लागले हे बघा, पूर्णपणे असा घाटाचा रस्ता आहे, फक्त सायकल टाकल्या लागून अंधार पडत आला या. बघू आता चला. ही बघा, हे काय अशी घरं असते ते या एम पीमधले जास्त करून कौलारू घर एकदम बारकी. ही बघा, हे बघा अशी घरं असतात इकडले जास्त करून झोपडपट्ट्या जास्त असते ते. झोप हे बघा बघा, अशी एम पीतली घरं असते ती.
बोलिए जी.
मैनेजर आप हो यहाँ के?
हाँ बताइए.
जी, हम महाराष्ट्र से आए हम.
हाँ.
नेपाल जा रहे हैं महादेव के दर्शन करने के लिए काठमांडू, और हमको रात के लिए रुकने के लिए जगह चाहिए थी.
हाँ.
बस हमें टेंट लगाना है कल सुबह तक अपना. वो छः बजे निकल जाए.
कितने लोग हो?
हम दो ही लोग हैं.
हाँ तो लगा लो यहाँ.
चलो ठीक है, तो इस गाड़ी के पीछे वो मोटरसाइकिल हटा के वहाँ पे लगा देते अपने.
हाँ, वहाँ पे लगा लो.
चलो ठीक है जी, धन्यवाद जी. फक्त बोलायला तेव्हा कुठं परमिशन मिळते, असं मी बोलून बोलून परमिशन काढतो सगळ्यांकडून.
मी पकडा हे पकडल्यावर दगड येतील ना.
हां, तर आज टेंट लावाय बरा सामना करायला पडायला लागलाय. आज पाऊस येणार नाही खतरनाकमध्ये. पंपावर परमिशन काढलेलं आहे मी, तिथलं काही लावतोय टेंट. बघू शकता बघू शकता टेंटच्या आतनं हालत काय झाली तर सगळा पुसून घेतो एकदा ह्याला. वास लय सुटला टेंटमध्ये. अरे बाप रे बाप.